I News.
Satana शहर व तालुक्यात अनधिकृत देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्यांवर वर्षभरात केलेल्या कारवाईमधील सुमारे तीन लाख एकाहत्तर हजार किमतीचा साठा दारूबंदी खात्याचे अधिकारी व सटाणा पोलिसांनी नष्ट केला. सटाणा शहरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या हॉटेलमधून अनधिकृतपणे देशी विदेशी दारू विक्री होणाऱ्या ठिकाणांवर सटाणा पोलिसांनी धाड टाकून दारू जप्त केली होती. त्याबरोबरच ग्रामीण भागातून मोठा दारूसाठा पोलिसांनी वर्षभरात जप्त केला होता. आज दारूबंदी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत सटाणा पोलिसांनी दारूबंदी कायद्यानुसार केलेल्या कारवाईमधील पासष्ट गुन्ह्यांचा मुद्देमाल असा एकूण तीन लाख एकाहत्तर हजार सातशे पस्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल दारूबंदी विभागाच्या अधिकाऱ्यांसमक्ष योग्य त्या रीतीने नष्ट केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी दिली.
I News.